हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली ड्रीम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बरं, सुरुवातीलाच सांगते, कारण तुम्हाला प्रश्न पडलेलाच असेल. जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर आहात तर मग आज हा व्हिडिओ असा कसा आला हा तुम्हाला प्रश्न पहिले पडलेलाच असेल. तर जर तुमच्या हातात आत्ता या क्षणाला उभा मोबाईल आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला छोटूसा दिसतोय, म्हणजे दोन्ही बाजूला ब्लॅक स्क्रीन आणि मधोमध दिसते, तर म्हणजे मला तुमच्याकडूनच याचा रिप्लाय घ्यायचा आहे, प्रतिक्रिया घ्यायची आहे की मधोमध मोबाईल दिसतोय की तुमच्या उजव्या हाताला एक छोटंसं आयकॉन आहे बघा, स्क्वेअर किंवा रेक्टँगलमध्ये, मी इथे तुम्हाला दाखवते सुद्धा, तर त्यावर क्लिक करा आणि फुल म्हणजे उभाच मोबाईल धरून फुल मोबाईलची स्क्रीन भरून तुम्हाला माझा व्हिडिओ दिसतोय का हेही मला नक्की सांगा. आणि दिसतोय तर चांगला दिसतोय की तुम्हाला मग आडवंच असं <clears throat> mobile किंवा व्हिडिओ माझा बघायला आवडेल हेही सांगा, कारण यूट्यूबचा आता हे नवीन फीचर आलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी नवीन यूट्यूबमध्ये काहीही आलं तर लगेच ते ट्राय करत असते आणि त्याचा लाभ घेत असते. तर बरेच दिवस झालं ना मी बघत होते की व्लॉग्स <clears throat> बऱ्याच जणांचे असे हॉरिझॉन्टलच येतात, आडवेच येतात आणि मध्येच एखाद्याचा vlog असा येतो की तो उभा येतो पूर्ण स्क्रीन भरून. तर म्हटलं हे कसं काय चाललेलं आहे, म्हटलं चला आपणही करून बघूया हा प्रयोग. तर हा प्रयोग सक्सेसफुल आहे की नाही, असे व्हिडिओ बघायला छान वाटतात की नाही हे मला तुमच्याकडून हवं आहे, प्रतिक्रिया तुमची हवी आहे. सो नक्कीच मला तुम्ही सांगा. आणि आत्ता वाजलेले आहेत खरं तर दुपारचे 2:30-3च्या दरम्यान काहीतरी टाईम झालेला आहे आणि मी भांडी घासते आहे. थोडेसेच भांडी आहेत कारण ते स्वरा आली ना स्कूलमधून, तिची एक्झाम होती आज, लवकर आली 12-12:30च्या दरम्यान आणि त्यानंतर तिचं जेवण वगैरे जे काही झालं तर त्याचेच भांडे आहेत. बट नंतर मग असं होतं ना की ती ना आराम करत नाही अजिबात. सकाळी जाते लवकर, आता 6-6:30ला आम्ही उठतो आणि त्याच्यानंतर ना ती आरामच करत नाही दिवसभर, तर तिला जबरदस्ती करून झोपवावी लागते. आणि तिचं असं असतं की मम्मी मी झोपते तर माझ्या शेजारी बस, म्हणजे एडिटिंग कर किंवा काही कर किंवा थोडंसं लोळ माझ्यासोबत, असं मला झोपव, असं असतं लाडोबा आमचा. तर मग तिला झोपवता झोपवता आज मीही झोपले. आणि खरं तर माझं काही झोपायचं प्लॅनिंग नसतं, मी नेहमी म्हणजे तिला तिच्याजवळ बसते आणि मग ती झोपली का मी पळून येत असते तिथून, मग माझी कामं करते एडिटिंगची वगैरे. पण आज असं झालं, मी ना 4 वाजल्यापासून आज जागी आहे. बाय the way मी इकडं आपला लिंबू सरबत बनवते मस्त, कारण स्वरा पण उठलेली आहे आणि ती उठल्या उठल्या मला म्हटली मला लिंबू सरबत दे, फ्रेश पाहिजे काहीतरी. तर मग पटकन तो एक चमचा पाण्यात टाकला आणि लिंबू सरबत. आता तुम्हाला माहिती आहे मी रेसिपी शेअर केलेलीच आहे. आणि माझ्यासाठी मी ताक बनवून घेणार आहे, सोबतच इकडे फिल्टर पण भरते. ओके, तो येऊया मेन गोष्टीकडे. तर <clears throat> मग स्वरा झोपली, मलाही डोळा लागला. तर मी आहे 4 वाजल्यापासून जागी, कारण माझा जो पाय आहे, उजवा पाय, त्याची ना नस आपण म्हणतो बघा, नस उठली किंवा दुखते अशी ठसठस करते. तर बहुतेक सीझर झालेल्यांचं बऱ्याचशा महिलांबरोबर असं होत असेल. तर माझीही ती नस ना अचानक कधीही दुखते, म्हणजे कधीही अशी सुरू होते ना दुखायला, आणि ते पेन असह्य असतं. म्हणजे मी कितीतरी वेळा रात्रीतून उठून हे लावलं, आपला स्प्रे मारला, आयोडेक्स लावलं, बट काहीही फरक नाही पडला. सकाळी पण मी शेकलं बराच वेळ, आत्ताही थोडा वेळ झोपली होती, तर ती माझी पाण्याची बॉटल आहे ना, गरम पाण्याची, तीही किती वेळ पाय शेकला पण पाय काही राहेना. आता त्याच्यासाठी मला शेवटचा पर्याय म्हणजे पेन किलर घ्यावी लागणार आहे, बट ते आता संध्याकाळी मिस्टर आल्यावरच. तर अशी माझी कामं, आणि म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं भांडी वगैरे घासायला उशीर झाला, बाकी सगळं आवरलेलं आहे, फक्त भांडे घासायचे होते. तर आता ताक वगैरे पिऊन घेते. आणि स्वराला कसं आहे, झोपेतून उठलं की थोडंसं भूक पण लागते, एक छोटीशी स्नॅक म्हणतो ना आपण खायचं तसं. तर म्हटलं तिच्यासाठी पॉपकॉर्नसुद्धा करावे. तर आता बाईसाहेबांना पॉपकॉर्न देते. आणि हा जास्त मोठा vlog नसणार आहे, छोटूसाच एक मिनी व्लॉगसुद्धा म्हणू शकतो आपण, कारण मला हे म्हणजे ट्राय अँड टेस्टेड <laughs> आपण म्हणतो ना तसं मला एक ट्राय करायचं होतं की हा व्हिडिओ किंवा हा vlog असा उभा कसा दिसतो, म्हणजे कसा प्रेझेंट होतो आहे लोकांसमोर, तर ते एक आहे. तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया हव्या आहेत. तर आता हे मी सगळं करून घेते आणि तिला देते. सो पॉपकॉर्न पण इकडे रेडी आहेत. आता पटकन ते काढते, म्हणजे होत आहेत अजून, झाले रेडी. तर आता देते मी स्वराला. आणि स्वराची ओव्हर ॲक्टिंग बघा, म्हणजे माहिती आहे तिला मी पॉपकॉर्न देणार आहे, पण मुद्दामून असं का कॅमेरासमोर. आणि ती मगाशी मसाला पण चाटत होती, तुम्ही पाहिलं. <laughs> तर असा होता आजचा vlog. कसा वाटला मला नक्की सांगा. आणि असं उभं पाहायला व्हर्टिकल तुम्हाला आवडेल का मला तेही नक्की सांगा. Bye bye.